पैठण येथील अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी विजू चव्हाण यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीमुळे त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. पैठण तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यांचे हात बळकट करण्यासाठी पैठण तालुक्यामध्ये गाव तेथे कार्यकर्त्यांची फळी करू असा विश्वास नवनिर्वाचित राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष विजू चव्हाण यांनी व्यक्त केला. तालुका अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यांनी पैठण तालुका पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी माजी तालुका अध्यक्ष अप्पासाहेब निर्मळ, शहर अध्यक्ष जितूसिंग परदेसी, रावसाहेब आडसूळ, विजय सरोदे, ज्ञानेश घोडके, अस्लम पठाण, मेहमूद शहा, अख्तर शेख, इरफान बागवान, अज्जू कट्यारे यांची उपस्थिती होती. पैठण तालुक्यातील अजित पवार यांच्या गटातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी विजू चव्हाण यांची निवड झाल्याने पैठण तालुक्यात अजित पवार राष्ट्रवादी गटाची ताकद वाढणार असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर याचा फायदा पक्षाला होणार असल्याचं मत माजी तालुका अध्यक्ष अप्पासाहेब निर्मळ यांनी व्यक्त केलंय.